झालो. महाराजांसाठी टाळ्या वाजवा. खूप सुंदर प्रमाण दिलं. धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. मग तुकोबाराय इथे सात दास सांगतात. किती? सात दास. कोण कोणाचे दास तर कोण कोणाचे दास. पण तुकोबाराने इथे किती दास सांगितले? सात दास. किती नानी? नानी किती? सात दास. पहिला आहे देहदास, जो सारखा देहामागेच पळतो, देहासाठीच कष्ट करतो. दुसरा आहे लक्ष्मीदास. पैसा मेरा परमेश्वर, ऐका, पैसा मेरा परमेश्वर, पत्नी मेरी गुरु. पैसा मेरा परमेश्वर, पत्नी मेरी गुरु, बाल बच्चे साधू संत और सेवा किसकी करू? लक्ष्मीदास. तिसरा आहे कुटुंबदास. तुकोबाराय सुद्धा सांगतात, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करीत आहे सेवा कुटुंबाची. संसार एक, संसार दुने. बोला चला, मी तुमच्यातलाच आहे. संसार एक नाही, संसार दुने, संसार काय अक्का, पण नुसता संसारच. विठ्ठल. चौथा आहे जनदास. सरपंच, उपसरपंच किंवा आमदार, खासदार हे काय आहे? जनदास. यांनी लोकांच्या सेवेचं व्रत घेतलेलं आहे. पाचवा आहे देशसेवक, लोकमान्य टिळक. आणि आज ज्यांची जयंती आहे ते म्हणजे महात्मा गांधी. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती, दसरा आहे आज. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांसारखे अनेक देशभक्त आहेत. व आज ज्यांच्यामुळे आपण कोणत्याही वेळेत कीर्तन करू शकतो, हा ज्यांनी अधिकार आणून दिला ते म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. गळ्यातील टाळ, गळ्यातील माळ आणि दारातील तुळस आज ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ऐका, जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात. लक्षपूर्वक ऐका, जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात. सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. काय? सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यांनी लावली मुघलांची वाट, ज्यांनी लावली मुघलांची वाट, त्यांना माझ्या जिजाऊंचा वाघ म्हणतात, त्यांना माझ्या जिजाऊंचा वाघ. असे असणारे छत्रपती शिवाजी महाराज.
आईसाठी सुद्धा खूप छान शिवरायांची गर्जना दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे आई वडिलांची देखील सेवा केली, तशी आपण देखील आई वडिलांचे दास झालो पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. तुकोबाराय सांगतात, माया बाप केवळ एकाशी, तेणे न जावे तीर्थासी. आई वडील काय असतात? काय असतो बाप? बाप बाप म्हणजे काय? बापाची व्याख्या काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे आणि आपल्या पाठीवरची आधाराची थाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे आपल्याकडं आयुष्यामध्ये ध्येय करणारी शिडीने म्हणजे बाप आहे आणि आयुष्यातून पार करणारी होडी म्हणजे बाप आहे. तो कधी रागावला ना, ऐका, तो कधी रागावला तर आयुष्यभराची गोडी म्हणजे बाप आहे. काय? आयुष्यभराची गोडी म्हणजे बाप आहे. तो कधी तिखट वागला तर त्याची आयुष्यभराची माया म्हणजे बाप आहे. आयुष्याच्या दीपस्तंभामध्ये झाक म्हणजे बाप आहे आणि म्हणून तर आपलं जगणं आपाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, म्हणून तर आपलं जगणं आपाप आहे. तो असतो बाप. बाप म्हणजे काय? तर जसं पापाला घाबरलं की परमार्थ चांगला होतो, जसं पापाला घाबरलं की परमार्थ चांगला होतो, त्याचप्रमाणे बापाला घाबरलं की प्रपंच चांगला होतो. बापाला घाबरलं की प्रपंच चांगला होतो. भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारी देवकी माता कळाली. ऐका, भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारी देवकी माता कळाली, पण पाण्यातून नेणारे वसुदेव पिता नाही कळाले. प्रभू रामजी ज्यावेळेस वनवासाला गेले त्यावेळी वियोगामध्ये देह ठेवणारे दशरथ पिता नाही कळाले. अहो, त्या बापाची तुटकी चप्पल जरी आपल्या दारासमोर असली ना, तरी त्या घराकडे कोणाची वाईट नजरेने पाहण्याची हिंमत होत नाही. तो असतो बाप. तो बाप कधी रडतो माहितीये का? तो बाप कधी रडतो माहितीये का? ज्यावेळी आपली लाडकी लेक सासरी जाते ना, त्यावेळी तो बाप रडतो. ऐका, आणि ज्यावेळी आपला मुलगा सुसंस्काराने वागत असतो त्यावेळी तो बाप रडतो. काय असतो बाप? सारं आभाळ फाटलं, दुःख उरात साठलं. सारं आभाळ फाटलं, दुःख उरात साठलं, सर्व सुखाचे आगर, गेला माय बापाचा आधार, गेला माय बापाचा आधार. घेतात मुलांचे हात हाती, घेतात मुलांचे हात हाती, बनून त्यांची जीवनसाथी. घेतात मुलांचे हात हाती, बनून त्यांची जीवनसाथी. होता आधार वड सावली, लेकरांना सुंदर जगण्यासाठी, लेकरांना सुंदर जगण्यासाठी. काय असतो बाप? तो बाप आपल्या कुटुंबाकरता काय करतो? तो बाप आपल्या लेकरांकरता काय करतो? बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, काळजात सुंदर संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय
उलाढाली करतो बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचा बाप सारी माती.
म्हणून आपण आई वडिलांची देखील सेवा केली पाहिजे, आई वडिलांचे दास झालं पाहिजे.
माझ्या डोळ्यातली आस कधी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळा सोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कस कस होत या बाप लोकाचा पाहताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हसू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.
उमगाया बापर.
टाळ्या वाजवा. आई वडिलांची देखील आपण सेवा करायला पाहिजे. या कुटुंबाने देखील बाबांची खूप सेवा केली आणि आज बाबा गेल्यानंतर सुद्धा या ज्या विधी आहेत, 13वा विधी हा एक सोहळाच आहे. का बरं तुम्ही म्हणाल हा सोहळा का बरं? तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थितो. हा एक काय आहे? सोहळाच आहे. हा 13वा विधी आहे. आई वडील गेल्यानंतर हे जे पुढचे आहेत दशक्रिया 13वा हे जे आहेत ते करणं गरजेचं आहे. ते केल्याने काय होईल तर आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होईल. पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गयावर्जन, फिटल्या पितरांचे ऋण. म्हणून तुकोबाराय सांगतात विठोबाचे दास बनण्यात काय आहे? कल्याण आहे. अभंगाच्या तृतीय चरणामध्ये सांगतात आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. पण मग आपणच ही पदवी का घ्यायची? काय आपणच ही पदवी का घ्यायची? कारण की देवाने आपल्याला काय दिलं? देवे दिला देव भजना गोमटा, शिवाय झाला फाटा बाधिकेचा, दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाय वचन. कशा करता दिला? जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोगा. नारायणाला जोडण्याकरता दिलं. म्हणून आपण काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे. म्हणून आपण मोठ्या प्रेमाने मोठ्या अंतःकरणाने आपण काय करूया? भजन करूया. विठोबा रखुमाई.
जय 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 जय. जय जय.
असो, आपला आरतीचा टाइम झालाय, वेळ खूप झाली. तरी सर्वच आमचे टाळकरी मंडळी असतील, आमचे काका असतील, हरिभक्त परायण मावशी असतील, हरिभक्त परायण स्वरंजली दिदी, ज्ञानेश्वरी दिदी, सर्वच टाळकरी मंडळी, आंबोरेकर मंडळी, निभरेकर मंडळी व आमचे राधेश्याम परिवारातील गोरडे अण्णा असतील, गोरदे नाना असतील व आमच्या आजी हरिभक्त परायण गिरी आजी असतील उर्फ अक्का, सर्वांनाच चरणी नतमस्तक होतो व माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
असं ही माझी पहिलीच कीर्तन रूपी सेवा आहे. मोहन बाबांची इच्छा होती की या तेराव्या निमित्ताने माझीच सेवा व्हावी, म्हणून माझ्या वाट्याला ही आलेली सेवा. हे माझं खरं तर पहिलंच कीर्तन आहे व मी ज्यांच्यामुळे बोलायला शिकलो, आमचे हरिभक्तपरायण मावशी असतील व सर्वांच्या आशीर्वादामुळे मी इथं उभं राहू शकलो. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो व रासेश्वरी दिदींचा 3-4 मिनिटात पवाडा होणार आहे, तो सर्वांनी ऐकावा ही नम्रतेची विनंती. विठ्ठल जय जय विठ्ठल.
महाराज तुम्ही सिद्ध.
खास कीर्तन ऐकण्यासाठी आमच्या नानी देखील आलेल्या आहेत.